उपवासाच्या दिवसात झटपट नाश्ता बनवण्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी, संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी साबुदाणा रोल बनवूयात. त्यासाठी दीड कप साबुदाणा घेतलेला आहे आणि वजनी दीडशे ग्रॅम साबुदाणा आहे. इथे साबुदाणा भाजून घेतलेला नाही. मिक्सरच्या भांड्यामध्ये साबुदाणा फक्त दळून घ्यायचा आहे. साबुदाणा बरोबरच चार ते पाच हिरव्या मिरच्या सुद्धा दळून घ्यायच्या आहेत. उपवासाला खात असाल तर जिरं, आलं साबुदाणा बरोबर दळून घेऊ शकता. आणि या पद्धतीने साबुदाणा बारीक करून घेतलेला आहे. बराच वेळेस आपण साबुदाणा भिजायला टाकायला विसरतो, त्यावेळेस तुम्ही ही रेसिपी आरामात बनवू शकता. आता इथे दीडशे ग्रॅम साबुदाण्यासाठी दोनशे ग्रॅम बटाटे उकडवून थंड करून घेतलेले आहेत. आता या साबुदाणामध्येच आपल्याला बटाटा सुद्धा किसून टाकायचा आहे. याच्यामध्येच लाल भोपळा सुद्धा टाकू शकता. बराच वेळेस बटाटा उकडलेला असला की आपण हाताने चुरून टाकतो, तसं न करता बटाटा किसून टाकायचा, म्हणजे बटाट्याच्या गाठी तयार होत नाहीत आणि साबुदाणामध्ये बटाटा सगळीकडे एकसारखा मिक्स होतो. इथे सर्व बटाटे किसून घेतलेले आहेत. आता इथे माझ्याजवळ भाजलेल्या शेंगदाण्यांचं कूट आहे म्हणून तीन चार चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. तुम्ही शेंगदाण्याचं कूट नाही घातलं, स्किप केलं तरी चालेल. चवीनुसार मीठ टाकायचं आणि हा सर्व गोळा मिक्स करून घ्यायचा आहे. बराच वेळेस मिश्रण खूप ड्राय होत असतं, अशा वेळेस याच्यामध्ये तुम्ही तीन चार चमचे पाणीसुद्धा टाकू शकता. खूपसुद्धा पाणी घालायचं नाही. मी ते साबुदाण्यापेक्षा बटाटा जास्त वापरलेला आहे, त्यामुळे पाणी घातलेलं नाही. गोळा तयार होत नसेल, खूप ड्राय होत असेल तरच याच्यामध्ये तीन चार चमचे पाणी टाकायचं आहे. आणि बघा मस्त मऊसूत इथे पीठ तयार आहे. दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवायचं, म्हणजे साबुदाणा जो आहे तो थोडासा नरम होईल. बटाट्यातील मॉइश्चरमुळे साबुदाणा मस्त मऊसूत असा भिजलेला आहे. आता आपल्याला आवडतात त्या शेपचे इथे रोल बनवून घ्यायचे आहेत. अजिबात रोल बनवण्यासाठी सुद्धा वेळ लागत नाही. इथे सुद्धा रोल बनत नाही किंवा रोल चिरत आहे असं वाटलं तर त्याच्यामध्ये पुन्हा एक दोन चमचे पाणी टाकून नंतर रोल बनवून घ्यायचे आहेत. मी इथे कोफ्ता पॅटर्नमध्ये रोल बनवून घेतलेले आहेत आणि बघा अगदी सहा ते सात मिनिटांमध्ये सगळे रोल बनवून तयार झालेले आहेत. आणि इथे उपवासाचे किंवा साबुदाण्याचे कोफ्ता तयार आहेत. नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळी अचानक भूक लागली असेल त्यावेळेस या पद्धतीचे कोफ्ता नक्की ट्राय करू शकता. आता उपवासाला तेल, तूप जे खात असाल त्याच्यामध्ये हे रोल किंवा हे कोफ्ते तळून घ्यायचे आहेत. मी इथे तूप गरम करून घेतलेलं आहे आणि तुपामध्येच हे कोफ्ते तळून घेणार आहे. कोफ्ते तळण्यासाठी तूप किंवा तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आहे आणि त्याच्यामध्येच हे रोल टाकायचे आहेत. तेल जर कमी गरम असेल तर सर्व रोल तेलामध्ये जाऊन सुटण्याची किंवा तुटण्याची शक्यता आहे. इथे एकदम गरमागरम तेलामध्ये रोल टाकल्यानंतर साईडने तेल किंवा तूप रोलवरती स्प्रेड करायचं आणि खालची साईड थोडीशी कडक झाली की रोल तेलावरती किंवा तुपावरती तरंगायला सुरुवात होते. खालच्या साईडने रोल तळून झाले की ते ॲटोमॅटिक कढाईला सोडतात. त्यावेळेस रोल पलटी करून घ्यायचे आणि कंटिन्यू मिक्स करत करत हे रोल तळून घ्यायचे आहेत. हे रोल तळताना गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे. लो फ्लेमवरती रोल तळायचे नाहीत. खूप वेळ लो फ्लेमवरती जर रोल तळले तर रोलमधील वाफ बाहेर येऊन हे रोल तेलात फुटण्याची शक्यता असते. म्हणून मीडियम फ्लेमवरती अलटपलट करत रोल तळून घ्यायचे आणि मस्त गोल्डन ब्राऊन कलर आला की लगेच तेलामधून रोल बाहेर काढून घ्यायचे. अजिबात हे रोल तुटत नाहीत किंवा फुटतसुद्धा नाहीत. बटाटा उकडलेला आहे आणि साबुदाणासुद्धा आपण बारीक केलेला आहे, त्यामुळे फक्त दोन ते तीन मिनिटांमध्ये हे सर्व रोल तळून होतात. अजिबात जास्त वेळ लागत नाही. याच पद्धतीने बाकीचे रोलसुद्धा तळून घेतलेले आहेत. उपवासाच्या दिवसामध्ये बराच वेळेस आपल्या घरामध्ये बटाटा उकडलेला असतो. अशा वेळेस काय करावं सुचत नसेल किंवा अचानक भूक लागली असेल त्यावेळेस या पद्धतीचे रोल नक्की ट्राय करू शकता. आणि मीडियम फ्लेमवरती बाकीचे रोलसुद्धा तळून घेतलेले आहेत. बघत असाल कुठेही रोल अजिबात तुटलेले नाहीत किंवा फाटलेले नाहीत. बराच वेळेस तेलामध्ये साबुदाण्याचे वडे किंवा रोल फुटत असतात, तर तसं अजिबात होत नाही. मीडियम टू हाय फ्लेमवरती तळूनसुद्धा अतिशय क्रिस्पी असे उपवासाचे रोल तयार आहेत. उपवासाच्या आमटीमध्ये हे रोल किंवा कोफ्ते टाकून खाऊ शकता. उपवासाची भाकरी आमटी याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे.
डिस्क्रिप्शन.
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकसुद्धा दिलेली आहे आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा उपवासाची आमटी याचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर झटपट तयार होणारे अतिशय खुसखुशीत उपवासाचे रोल किंवा कोफ्ता नक्की ट्राय करून बघा. वरतून कुरकुरीत आणि आतमध्ये मऊसूत असे उपवासाचे रोल तयार आहेत. गोड आणि थंड दहीबरोबर हे रोल खूप छान लागतात. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला, व्हिडिओ मित्रपरिवाराबरोबर शेअर करायला विसरू नका. उपवासाची पुरणपोळी, उपवासाची आमटी भाकरी, उपवासाची आंबोळी, उपवासाचे घावन सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेले आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्वांची लिंकसुद्धा आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.